142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या भाजपच्या लोकप्रिय उमेदवार सुलभाताई गणपत गायकवाड यांनी श्री मलंगगड परिसरातील चिंचवली, पोसरी, म्हात्रेपाडा, शेलारपाडा, चिरड, पाली, नारायण, उसाटणे, बर्दुल, करवले, आदिवासीपाडा, विठ्ठलवाडी, कोपऱ्याची वाडी, मलंगवाडी, श्री मलंग पहाड, गाडगा या गावात पाड्यात प्रचार रॅली काढली होती. त्याला स्थानिकांकडून भरघोस प्रतिसाद मिळाला. सुलभाताईंनी प्रचार फेरी दरम्यान उसाटणे येथील कृष्णधाम सोसायटी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून श्री मलंग बाबांचे दर्शन घेतले. या प्रचार रॅलीत भाजपा ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र वारे, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष आशा पाटील, ग्रामीण मंडळ अध्यक्ष अभिमन्यू म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सभापती विठ्ठल वायले, माजी सभापती पंचायत समिती अंबरनाथ विलास म्हात्रे, माजी उपसभापती सुरेश पाटील, ग्रामीण महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष संगीता पाटील, किसान मोर्चा अध्यक्ष अशोक साळवी, उपाध्यक्ष मंगेश पाटील, ग्रामीण युवा मोर्चा अध्यक्ष जयेश पाटील, सरचिटणीस राजेश म्हात्रे, ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश बुवा पाटील, भगवान गायकर, गजानन भाग्यवंत तसेच महायुतीचे इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांनीही सहभाग घेत सुलभाताई गणपत गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या.